संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ माझे मार्गदर्शक मार्गदर्शकेट मोस्तरी साहेब आमचे मार्गदर्शक वायजी काका सोनकामळे उपस्थित काका माझी उपनगराध्यक्ष आणि मला भक्कमपणे या निवडणुकीत ताकदीने साथ देणारे आमचे महेशजी पाटील साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण आहोत असे आमचे मार्गदर्शक विकास पुरुष आदरणीय मोगलाजांना शिरशेठवा साहेब उपस्थित या नगर परिषद निवडणुकीचे निलंबार आणि आमचे मार्गदर्शक ज्यांनी माझ्यासाठी एक महिन्यापासून इथं मुक्काम ठोकून त्यांचा कार्यक्रम तुम्हाला माहित आहे काय करत आहेत असे माझे मार्गदर्शक रामदासजी पाटील सुलतानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित पक्ष निरीक्षक म्हणजे मार्गदर्शक मुन्नाजी अब्बास साहेब कैलासता येसगे आणि या प्रभागामध्ये मी स्वतः नगरसेवक पदासाठी का राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं उमेद लढवत आहे आणि तसे माझ्यासोबत आमचे वहिनी सुनीता वहिनी कडलवार तसेच प्रभाग क्रमांक दोन मध्ये नगरसेवक पदासाठी भाई आणि भाई हे स्वतः निवडणूक लढवत आहेत त्यांच्या प्रचारात आपल्याला ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे Uh, साहेब मी दोन ते तीन वेळ चालू असेल प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये मी बाहेरच फक्त लो। या लोकांमुळे मी बाहेर फिरायलो मला वार्डात येऊ देत नाही तू यायच नाही वार्डात इतकं ताकदीनं आमचे लोक काम करत आहेत की पूर्ण निवडणूक तू उमेदवार नसून आम्ही सगळे उमेदवार आहोत या ताकदीनं सकाळी उठल्यापासून सर्वजण साहेब या भागामध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये स्वतः फिरत आहेत त्यामुळे आणि ही जे मी हे न देहलूर नगर परिषद निवडणूक लढवणे काही सोपी गोष्ट नाही कोणी विचारही करू शकत नाही इतका मोठी यंत्रणा लागते परंतु महत्वाचं मला ताकद येणारे म्हणजे माझ्या भागातील हे लोक यांचे जीवन हे माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी निवडणूक लढतो इमानदारी माझ्या पाठीशी आहेत एक रुपयाची अपेक्षा देखील नाही साहेब मी आतापर्यंत तुम्ही चौकशी करा निवडणूक म्हणजे प्रभागातली सभा असेल अजून काय असेल पैशाशिवाय तर कोणती निवडणूक होत नाही चार माणसं बोलाव द्यावं पडते पण साहेब आतापर्यंत आतापासून सुरुवातीपासून माझ्याकडनं एक रुपयाची अपेक्षा करता स्वतःचे पैसे खर्च न करणारे माझे माणसे या ते नीलावार साहेबांनी कमावलेली माणसं आहेत आणि सतत आता नाही माझ्या वडिलाच्या पश्चात हे सर्वजण गोरगरीब जनता असेल माझ्या मागे ज्या ज्या वेळी यांना वाटलं की आविला संकटच आहे त्या त्यावेळेस भक्कम माझ्या मागे थांबल्याचं म्हणजे मी एवढं इच्छितो माझ्या तुम्ही संकटा काळात संकटाच्या काळात आडी अडचणीच्या काळात तुम्ही मला सोबत निश्चित मी या सर्वांच्या साक्षीने सांगतो माझा चांगला काळ हा फक्त तुमच्यासाठी राहिलाय मी इथं आश्वासन सर्वांचा सांगतो मी या निवडणुकीत काम करत असताना शहरात फिरत असताना प्रत्येक भागात फिरत असताना माझ्या वडिलांची आठवण करणार करणारे मला लोक भेटायलात मला की मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये गेलो तिथे लोक म्हणे म्हणजे मलाही माहित नाही की माझे वडील कोणाकोणाशी कामं केलेली आहेत कोणाकोणाशी पण संपर्क आहेत प्रत्येक जण म्हणत आहे की तुझ्या वडिलांचं माझ्यावर उपकार आहे खूप उपकार आहे त्यांचा एवढा मोठा आशीर्वाद घेऊन या सर्वांची साथ घेऊन मी निघून ओढत आहे परंतु काम करत असताना मोगलाजांना या भागामध्ये फार मोठं विकास काम केलेलं आहे साहेब मी विरोधी पक्षात होतो मोगलाजांना जवळपास चौदा ते पंधरा कोटी विकास काम प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये पुढचा काय विचार नाही मी काँग्रेस पक्षात येईल न जाईल तो काही विषय नव्हता परंतु काम करत असताना कधीच भेदभाव केलेला नाही हा मोठा तीन करोडचा रोड अण्णाच्या झाले भरपूर काम अजून काही कामं शिल्लक आहेत पण अण्णांनी प्राधान्य देऊन प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग दोन या भागात त्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या माध्यमातूनही आम्ही लोकांचं आम्ही इथं प्रामाणिक जे जे अडचणी आहेत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्र हे निवडून रोड असताना मला या सर्वजण व्यासपीठावर असलेले सर्वजण माझ्या मागे फार ताकदीन आहेत मी काय जास्त पैसेवाला माणूस नाही मी अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे माझे वडील काय संपत्ती सोडून गेले नाहीत माझ्या वडिलांनी फक्त लोकांची सेवा केलेली आहे आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहित आहे माझा जन्म एकोणीसशे एक्याण्णवचा आहे माझे वडील एकोणीसशे ब्याण्णव नगर सुद्धा झालेले आहेत या भागातून त्यांची कारकीर्द माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित आहे त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काय काम केलेलं आहे त्याच्यामध्ये मी सर्वांना हेच विनंती करतो की आपण मतदान करताना कुठेही चूक करू नका आता आमचे मित्र पांडू पाटील यांनी सांगितले आहे सर्वांनी जबाबदारीने मतदान करा आणि आपण परवा खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेबांच्या असते पुढील पाच वर्षामध्ये काय काय काम करणार आहोत त्याचा जाहीरनामा देखील आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि याच्या अगोदर आपण काय काय काम केलेलो आहोत त्याचाही आपण जाहीरनामा वचनपूर्ती पत्रिका तोही आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि महत्वाचं म्हणजे महेश पाटील साहेब अण्णांच्या मार्गर्शक आणि खासदार साहेबांच्या फंडातून आमच्या भागातील सगळ्यात मोठा काम झाला तो म्हणजे पोचमा मंदिरचं कंपाऊंड अतिशय मोठा काम आज आमची पोचंबा माता मा आज जे कोणते लग्न असेल काय असेल गावदेवी पण तिथे जातो आपण तिथे म्हणजे असुरक्षित वाटायची देवाला पण अण्णांनी खासदार साहेब वसंतराव साहेबांना कैलासवाची वसंतराव साहेबांना त्यावेळेस त्यांना विनंती केली होती की बाबा असं असं तुमचं निवडून आपण निवडून आलात की आम्हाला प्रथम तुमचा फंड पोच्मा देवीला आहे त्यांनी नंतर साहेबांचं निधन झालं त्यांचे चिरंजीव रवींद्र पाटील चव्हाण साहेब ज्यावेळेस खासदार झालं त्यावेळेस ते त्यांनी फंड दिलं तर आज ते काम पूर्ण झालेलं आहे हा फार मोठा काम काम पुण्याचा आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे आता ही आपण जे निवडणूक लढवत आहोत प्रत्येक बाजूने आम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करत आहेत मोघला असेल आम्ही असेल पाटील साहेब असेल असलोणी साहेब असेल प्रशासनाच्या माध्यमातून आठव असेल दिसेल आता प्रत्येक ठिकाणी आम्हाला जर कुठं अडकवता येत असेल अडचण प्रत्येक प्रत्येक विरोधक आम्हाला प्रयत्न करत आहेत पण त्यांनी हे विसरले तुम्ही किती प्रयत्न करा मतदान तर जनताच करणार आहे ना आम्ही जनतेच्या जीवावर त्यांची पैशाची जी मस्ती जबाजी आम्हाला त्यांनी आता तुम्ही बघा पाच पन्नास कोटी खर्च करायला तयार आहेत त्यांनी देगलू शहरामध्ये त्यांची ताकद आहे त्यांची काही दिग्गज लोक आहेत ते दहा कोटी पंधरा कोटी सहज तयार करतात परंतु तुम्ही किती पैसे खर्च केलात पण हे निलावार साहेब कमवून जनता पैशाला भेटलेले नाहीये हे आज जीवाभावाने आलेले आहेत प्रेम आलेले आहेत सर्व कामधार ज्येष्ठ महिला आहेत युवक आहेत ज्येष्ठ माणसं आहेत सर्वांनी तळमळींना कार्यक्रमाला उपस्थित अत्यंत जास्त संख्येने ते उपस्थित झाले आहेत मित्र महत्वाचा विषय आहे प्रभा क्रमांक दोन मध्ये गेल्या निवडणुकीमध्ये साहेब माझी आई प्रभा क्रमांक दोन मध्ये निवडणूक मध्ये निवडून आहे त्यावेळेस सर्वांनी सांगितलं की तू एवढा झालास का आपले फक्त तीनशे अठ्ठावीस मतदान आहेत बावीसशे मतदान मुस्लिमचे आहेत तू कस निवडून पण मला विश्वास होता माझ्या वडिलांचं वडिलांचं मुस्लिम समाजावर मुस्लिम समाजाचा माझ्या वडिला किती प्रेम होता हे मला माहित आहे सर्वांचा विरोध असताना मी थांबणार आहे तिथं था। त्या माझी आई देखील म्हणली की आपण तिथं थांबायचं साहेब अक्षरशः लोक म्हणले होते की एक माणूस मला म्हणतो अक्षरशः मेरेला शंकरराव चव्हाण जर येऊन तिथं फिरला तर अम्याशाही निवडून येणार असं म्हणले होते पण साहेब चमत्कार मुस्लिम समाजाने माझ्या आईला तिथे निवडून दिलेला आहे मुस्लिम समाजाचा प्रेम आमच्या मुस्लिम समाजाचा आहे आज साहेब मला संधी आली मला ती परतफेड करण्याची कुठत संधी आली आज मी पण आज मुस्लिम समाजाचे दोन दिले आहे हो पुस्तक गोदावर समाजाचे अकराशे मतदान आहे तर मी जबाबदारी म्हणजे की मी दोन मुस्लिम समाज देऊन मला संधी आलेली आहे तर सर्वांना मी विनंती करतो आपल्याला उपकाराची फरतफेड करायची मुस्लिम समाज संधी तुम्ही कोणाचाही विचार न करू नका कोणी सोयरा असेल असल काही असेल तुमचा मित्र असेल ते परंतु मुस्लिम समाज आपल्या मागे भक्कम थांबलेला आहे तर आपली जबाबदारी आहे आपल्या संधी आहे आपण त्यांच्या मागे भक्कम दाम। थांबून तीनशे तीन पंजाला वोट करून आपण मुस्लिम समाजाने आपल्याला केलं उपकाराची फरतफेड आपण संधी आपण फेडण्यास संधी मिळत आहे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो कोणी म्हणताय से मला एक द्या निलावार साहेबाला दोन द्या तिथं म्हणजे मला एक द्या निलावार साहेबाला दोन द्या पण त्यांना वाटत आहे की इथली मतदार इथली जनता मूर्ख आहे इथली जनता फार हुशार आहे इथली जनता ठरवलेली आहे आम्हाला उमेदवार बघायचं नाही कोण बघायचं नाही आम्हाला फक्त तीन पंजाब दिसेल जिथं पंजाब दिसेल तिथे आमचं बटन जाईल बाकी आमच्या डोक्यात काहीच नाही त्या माध्यमातून अजूनही आपण अण्णाच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे पुढं विकास करायचा आहे या भागातील इतके ज्येष्ठ मंडळी आहेत आपल्या सोबत मोसनई साहेब आहेत बायचे काका आहेत भोंडी काका आहेत महेश पाटील आहेत आहेत बाला शेट आहेत इतकी ज्येष्ठ मंडळी आपल्या भागी ताकदीने निवडून असताना आपल्या भागातून आपल्याला जास्तीत जास्त भीड कसं देता येईल त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे प्रभा क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन हे दोन वार्ड या भागामध्ये आता बालाजांना म्हणले तुम्हाला रोज साहेब की सगळ्यात जास्त भीड तर माझ्या वाढून येणार आहे अण्णा तुम्हाला माझी म्हणतो मी बालाजाना तुम्ही मी तुमचा मुद्दा फोडतो तुम्ही म्हणणार सगळ्यात जास्त लीड मी माझ्या भाग आहे पण तुम्हाला माफी मागून सांगतो प्रभा क्रमांक एक आणि प्रभा क्रमांक दोन सगळ्यात जास्त लीड इथं आणि इथं दोन उमेदवार साक्षीने सांगतो ता। आणि सर्व सन्मान व्यासपीठांना तुम्ही ज्या पद्धतीने माझे माझ्या मागे थांबत आहात माझी पण जबाबदारी वाढली आहे इतक्या जनतेचं प्रेम माझ्यासोबत आहे की प्रेमानं माझ्याकडे आले माझी पण पुढील जबाबदारी वाढलेली आहे याची मला जाणीव आहे मी निश्चितच या शहरामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करील आणि मी या शहरासाठी नेहमी कटिबद्ध राहील आणि मी एवढं सांगू इच्छितो की आपल्याला काम करायचं आहे शहरासाठी खूप काम करायचं आहे आणि मी काय डायरेक्ट नीलावार साहेबांच्या वारसामध्ये मी डायरेक्ट येऊन उडी मारू निवडणूक थांबलेलं नाही साहेब तुम्ही मला बघता मी प्रत्येक कार्यक्रमाचं आयोजन करतो सामाजिक असल शैक्षणिक असल सांस्कृतिक असल सर्व भागामध्ये आम्ही काम करतो तुम्ही नीलावार साहेबांना बघ आणि महत्वाचं म्हणजे साहेब मी मी राजकारण करत असताना मुळे मी अपघाताने राजकारण झालेलं आहे राजकारण नीलावार साहेबांचं जो राजकारण जोडून बघतो तरी तो आयुष्यामध्ये राजकारण देऊ शकत नाही म्हणजे इतकं त्यांचं कुटुंबाला वेळ नाही स्वतःला वेळ नाही त्या परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या घराला कुठेतरी लोक आशेनं बघतात आमच्या घरावर घराकडनं लोकांना वाटते किंवा न्याय मिळू शकतो त्या आयुष्याने म्हणजे आई आमची आई माझ्या पोडवासी सांगितलो मी ऐकलं असेल मी राजकारणात आलो लोक आम्हाला सांभाळले पश्चाती लोक आम्हाला सांभाळलेत याची आम्हाला जाणीव आहे आणि या शहरासाठी आणि या, या भागासाठी आपल्याला काम करायचं आहे निश्चितच आपल्या मतदान रूपी आशीर्वादाने आम्हाला आशीर्वाद तुम्ही दोन तारखेला द्याल अशी मला अपेक्षा नाही की मला विश्वास देखील आहे म्हणून मी पुन्हा एकदा येणाऱ्या दोन तारखेला कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका आपल्याला या भागातील दोन प्रभाग क्रमांक दोन चे दोन मी आणि आणि कडलवार प्रभाग क्रमांक दोन मध्ये अं साहेब आणि जावदीन साहेब आणि नगरसभा मेदवाराला तीनच्या तीन, तीन मतदान कळून प्रचंड माझ्या विजय कराल या सर्व तुमच्या साक्षीने मी यांना शब्द देतो आणि माझ्यावर शब्द भाषण संपवतो धन्यवाद